लवकरच मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात होणार आहे. यावर्षी 2 डिसेंबर 2024 पासून मार्गशीर्ष महिना सुरू होईल आणि 5 डिसेंबरलाच पहिला गुरुवार असणार आहे. तर आज मी तुम्हाला अशा काही लक्ष्मीकारक वस्तू सांगणार आहे ज्या की तुम्ही तुमच्या देवघरात ठेवण्यासाठी किंवा या मार्गशीर्ष महिन्यात गुरुवारच्या पूजेमध्ये ठेवण्यासाठी घेऊ शकता. अशा काही वस्तू घेतल्याने लक्ष्मी आपल्या घरात आकर्षित होईल, तसेच लक्ष्मी कायम टिकून राहील आणि तुमच्यावरती प्रसन्न होईल. कारण आपण आता ज्या काही वस्तू सांगणार आहे त्या माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहेत आणि आपण अशा लक्ष्मीला प्रिय असणाऱ्या वस्तू जर खरेदी केल्या, त्या पूजेमध्ये ठेवल्या तर माता लक्ष्मी आपल्यावरती नक्कीच प्रसन्न होते आणि आपल्याला कधीच कशाची कमी पडणार नाही. तर त्या वस्तू कोणकोणत्या आहेत ते आपण पाहूया, पण त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि असे छान व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर यावर्षी मार्गशीर्ष महिन्यामध्ये एकूण 4 गुरुवार आलेले आहेत. एखाद्या वर्षी 4 गुरुवार येतात तर एखाद्या वर्षी 5 गुरुवार येतात, पण यावर्षी एकूण 4 गुरुवार आलेले आहेत. तर चारही गुरुवारी आपण व्रताची मांडणी करायची आहे, यथासांग अशी पूजा करायची आहे महालक्ष्मीची. दिवसभर उपवास करायचा आहे आणि सायंकाळी जेवण करून उपवास सोडायचा आहे. आपण श्रावण महिना जसा पवित्र समजतो अगदी त्याचप्रमाणे मार्गशीर्ष महिना सुद्धा तेवढाच पवित्र आहे. श्रावण महिन्याप्रमाणेच बरेच जण या महिन्यामध्ये सुद्धा मांसाहार करत नाहीत, पूर्ण महिनाभर मांसाहार वर्ज्य करतात. तर आपण ही या नियमाचं पालन करून मार्गशीर्षातील गुरुवारचं व्रत अगदी मनोभावे करायचं आहे, कारण हे गुरुवारचं व्रत अत्यंत प्रभावशाली आहे. कारण माता लक्ष्मीने स्वतः पद्मपुराणात सांगितले आहे की माझे हे व्रत जो कोणी नित्यनेमाने करेल तो सदैव सुखी राहील असे माझे वचन आहे, असा उल्लेख आहे. आणि जो कोणी हे गुरुवारचं महालक्ष्मीचं व्रत करणार आहे तर त्यांनी दिवसभर उपवास करायचा असतो. काही जणांना काही कारणास्तव उपवास करता येत नसेल, म्हणजे काही जणांना गोळ्या औषधं चालू असतील, काही जण वारंवार आजारी असतात किंवा काही स्त्रिया गर्भवती असतील, अशा व्यक्ती उपवास करू शकत नाही. तर त्यांनी फक्त मनोभावे पूजा करावी, कथा ऐकावी किंवा वाचावी. ज्यांना खरंच उपवास करणं शक्य होणार नाही त्यांनी फक्त मनोभावे पूजा करून कथा ऐकायची आहे किंवा वाचायची आहे. शक्य होईल तितकी महालक्ष्मीची सेवा करावी. मात्र उपवास करायला ज्यांना काहीच हरकत नाही त्यांनी दिवसभर उपवास करायचा आहे. उपवासामध्ये तुम्ही फळे, दूध घेऊ शकता. शक्य नसेल तर मग साबुदाणा खिचडी पण खाऊ शकता, फराळाचे पदार्थ खाऊ शकता आणि रात्री नैवेद्य दाखवून भोजन करून मग आपण हा उपवास सोडायचा आहे. तर अशा काही लक्ष्मीकारक वस्तूसुद्धा आहेत. जर तुम्ही या वस्तू तुमच्या देवघरामध्ये ठेवल्या किंवा पूजेमध्ये मांडल्या तर लक्ष्मी तुमच्या घरामध्ये आकर्षित होते. आणि त्यातील पहिली वस्तू म्हणजे पिवळ्या कवड्या. पिवळ्या कवड्या ह्या माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहेत.
कवड्यांमुळे माता लक्ष्मी आकर्षित होते असे म्हणतात, त्यामुळे तुम्ही 5, 7, 11 अशा कवड्या तुम्ही खरेदी करू शकता. अनेक प्रकारच्या कवड्या असतात, पांढऱ्या पण असतात आणि जर तुमच्याकडे पांढऱ्या असतील तर तुम्ही थोडीशी ओली हळद लावून त्या पिवळ्या करू शकता आणि मग तुम्ही त्या पूजेमध्ये ठेवू शकता. पण जर तुम्ही खरेदी करणार असाल तर पिवळ्याच कवड्या खरेदी करा, त्यावर थोडासा पिवळसर असा रंग असतो, तर अशा कवड्या तुम्हाला खरेदी करायच्या आहेत. कवड्या माता लक्ष्मीला आकर्षित करतात, त्यामुळे मार्गशीर्ष महिना येण्या अगोदर तुम्ही या कवड्या खरेदी करू शकता आणि येत्या पहिल्याच गुरुवारी या कवड्यांची मांडणी करून सर्वात आधी कवड्यांवरती शुद्ध पाणी पंचामृत घाला आणि मग कवड्यांची स्थापना करून त्याची गुरुवारच्या पूजेमध्ये पूजा करा. कवड्या खरेदी केल्यावरती सर्वात आधी कवड्यांवरती अभिषेक करायचा आणि त्या स्वच्छ करून आपण त्याची स्थापना करायची, विधिवत अशी पूजा करायची आणि पूजा झाल्यावरती ह्या कवड्या तुम्ही एखाद्या लाल किंवा पिवळ्या पोटलीमध्ये बांधून ठेवू शकता. प्रत्येक लक्ष्मी पूजनामध्ये तुम्हाला या कवड्यांची पूजा करता येईल. त्यानंतर दुसरी वस्तू म्हणजे माता अन्नपूर्णेची मूर्ती. जर तुमच्या देवघरामध्ये अजूनही अन्नपूर्णेची मूर्ती नसेल तर तुम्ही मार्गशीर्ष महिना येण्याआधी किंवा मार्गशीर्ष पौर्णिमेला सुद्धा ही मूर्ती तुम्ही खरेदी करू शकता. तसे तर मुलीचं लग्न झाल्यावर प्रत्येक मुलीला तिची आई मुलगी सासरी जाताना ही अन्नपूर्णेची मूर्ती देत असते, पण काही जणांना दिली नसेल किंवा काही जणांकडे अजूनही नसेल तर तुम्ही स्वतः देखील खरेदी करू शकता आणि पहिल्याच गुरुवारी या मूर्तीची स्थापना देवघरामध्ये किंवा या पूजेमध्ये केली तरीही चालू शकतं. ही अन्नपूर्णेची देवी म्हणजे अन्नधान्याची देवी आहे. तिची आपल्या घरात स्थापना केल्याने आपल्या घरात कधीही अन्नधान्याची कमतरता भासत नाही. तसेच धनसंपत्ती, सुख, समाधान, शांती हे सर्व सुद्धा मिळतं. त्यामुळे तुमच्याकडे ही मूर्ती नसेल तर अवश्य खरेदी करा आणि पहिल्या गुरुवारी किंवा मार्गशीर्ष पौर्णिमेला या मूर्तीची स्थापना नक्कीच करा. त्यानंतर यापुढची सर्वात महत्त्वाची वस्तू म्हणजे श्रीयंत्र. श्रीयंत्र हे भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांचं आसन मानलं जातं. ज्या घरात श्रीयंत्र असतं त्या घरात भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी अखंड वास करतात. त्याचबरोबर श्रीयंत्रात अष्टलक्ष्मी वास करते, म्हणजे 8 प्रकारची लक्ष्मी, जसे की ऐश्वर्य, धनसंपत्ती, पैसा हे सर्व काही एक प्रकारची लक्ष्मीच असते. त्यामुळे आपल्या घरात श्रीयंत्र असेल तर आपल्या घरात कशाचीच कमी पडत नाही. त्यामुळे शक्य असेल तर मार्गशीर्ष येण्याआधी हे श्रीयंत्र तुम्ही तुमच्या घरामध्ये आणा आणि मार्गशीर्षाच्या पहिल्याच गुरुवारी श्रीयंत्राची स्थापना करा. स्थापना कशी करायची याचाही व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तो तुम्ही नक्की पाहू शकता. आणि जरी तुमच्याकडे श्रीयंत्र असेल तर ते तुम्हाला गुरुवारच्या पूजेमध्ये मांडायचं आहे, श्रीयंत्राची पूजा करायची आहे. तुम्ही त्यावरती कुंकुमार्चन देखील करू शकता.
कुंकुमार्चन करताना तुम्ही श्री सुक्तमचं पठण करू शकता किंवा महालक्ष्मीचा एखादा मंत्र म्हणला तरी पण चालेल, कारण महालक्ष्मीची सर्वात जास्त आवडती सेवा कोणती तर ती कुंकुमार्चन. त्यामुळे मार्गशीर्ष महिन्यामध्ये जमलं तर नक्कीच कुंकुमार्चन करायला विसरू नका. तसेच कुंकुमार्चन तुम्ही पौर्णिमेला किंवा कोणतीही लक्ष्मीपूजा असेल तर त्या दिवशी सुद्धा करू शकता. त्यानंतर श्रीयंत्र म्हणलं की कमळगट्ट्याची माळ ही आलीच. कमळगट्ट्याची माळ ही कमळाच्या बियांपासून बनलेली असते, 108 मण्यांची असते, ती पण तुम्ही घेऊ शकता तुमच्याकडे नसेल तर, कारण माता लक्ष्मीला कमळाचं फूल खूप प्रिय आहे आणि आपण महालक्ष्मीला कमळाचं फूल सारखं वाहू शकत नाही. त्यामुळे कमळगट्ट्याची माळ श्रीयंत्रावरती ठेवली तर आपण महालक्ष्मीला 108 कमळ वाहिल्याचं पुण्यफळ आपल्याला मिळत असतं. त्यामुळे तुम्ही कमळगट्ट्याची माळ पण खरेदी करू शकता. श्रीयंत्र तुम्हाला खरेदी करायचं असेल तर लहान पण मिळू शकतं, छोटी साईजमध्ये पण तुम्ही खरेदी करू शकता देवघरामध्ये ठेवण्यासाठी. त्यामुळे तुमच्या घरात पण अष्टलक्ष्मी वास करेल, घरामध्ये माता लक्ष्मीचा वास कायम टिकून राहील. त्यानंतर पुढची वस्तू म्हणजे लक्ष्मीची पावले. जर तुम्हाला उंबरठ्यावरती लावण्यासाठी लक्ष्मीची पावले घ्यायची असतील तर मार्गशीर्ष महिना सुरू होण्यापूर्वी तुम्ही लक्ष्मीची पावले अवश्य खरेदी करा. पावले खरेदी केल्यावर त्यावरती सुद्धा शुद्ध पाण्याने पंचामृताने अभिषेक करा आणि पहिल्याच गुरुवारी ती उंबरठ्यावरती चिटकावून त्याची पूजा देखील करा. तुम्ही पंचधातूची पावले पण घेऊ शकता, पण शक्य असेल तर चांदीची पावलं घ्या, ते खूप शुभ मानलं जातं. त्याचबरोबर तुम्हाला जर कुबेराची मूर्ती किंवा कुबेर यंत्र घ्यायचं असेल तर तुम्ही ते पण घेऊ शकता. कुबेर ही धनाची देवता आहे. कुबेराची मूर्ती तुम्ही देवघरामध्ये तर ठेवू शकत नाही, पण ती तिजोरीमध्ये ठेवायची असते आणि कुबेर यंत्र मात्र तुम्ही तुमच्या देवघरामध्ये नक्कीच ठेवू शकता. त्यामुळे तुम्हाला जर घ्यायचं असेल तर या मार्गशीर्ष महिना येण्याआधी तुम्ही नक्कीच खरेदी करा. त्यानंतर पुढची वस्तू म्हणजे गजांत लक्ष्मी किंवा गजलक्ष्मी. गजलक्ष्मीसुद्धा आपल्या घरात असणं खूप शुभ मानलं जातं. आपण जी अष्टलक्ष्मी म्हणतो ना, तर त्यातीलच एक म्हणजे गजलक्ष्मी. गजलक्ष्मी घेताना शक्यतो जोडी घ्यायची असते आणि गजलक्ष्मी खरेदी करताना त्या हत्तीची सोंड वरती असावी आणि उजवा पाय पुढे असावा, या पद्धतीची गजांत लक्ष्मी तुम्हाला खरेदी करायची आहे. आणि ही गजलक्ष्मी तुम्ही महालक्ष्मीच्या मूर्तीच्या दोन्हीही बाजूला किंवा महालक्ष्मीच्या फोटोच्या दोन्हीही बाजूला दोन्हीकडे दोन असे ठेवू शकता. ते अतिशय चांगलं मानलं जातं. आतापर्यंत मी ज्या काही वस्तू सांगितल्या त्या लक्ष्मीकारक आहेत, लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहेत. तर या वस्तू आपण पूजेमध्ये ठेवल्या तर लक्ष्मी आपल्यावरती नक्कीच प्रसन्न होईल, आपल्या घरामध्ये लक्ष्मी कायम टिकून राहील, कधीच आपल्याला कशाची कमतरता भासणार नाही. त्यामुळे शक्य झालं तर यापैकी एखादी वस्तू तुम्ही नक्कीच खरेदी करा. तुमच्याकडे जी नसेल ती खरेदी करा. गुरुवारी त्या पूजेमध्ये त्या वस्तूची स्थापना करा.
तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असे छान माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.